परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्ताचा तुटवडा लक्षात घेता थॅलेसेमिया व अनेक रुग्णांना रक्ताची गरज भासत आहे. हे लक्षात घेत झुलेलाल चालिया महोत्सव व स्वर्गवासी आनंद सोमानी यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
तुमची टीम येऊन जा सगळी.
या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावे यासाठी पूज्य सिंधी पंचायत, संत कंवर राम सेवा मंडळ, सिंधी नवयुवक मंडळ परभणी, लायन्स क्लब परिवार, we care foundation व आनंद सोमानी परिवारातर्फे आवाहन करण्यात आलेले आहे.
या ना सर, तुम्ही या ना सगळे.
से डालना है झूलेलाल चालीहा महोत्सव। जय झूलेलाल। सोलह जुलाई से चौबीस अगस्त तक हमारा श्री इष्ट भगवान श्री झूलेलाल का चालीहा साहब शुरू हो रहा है। उसके उपलक्ष्य में शिविर किया है ब्लड का, तो जिनको आना है आइए प्लीज़ और डोनेट कीजिए। रक्त बहुत ज़रूरी है और कई रक्तों से ब्लड के सेव करने से बहुत लोगों की जान भी बच सकती है, इसलिए आप आइए। ये वडगली सिंधी मंदिर में इसका आयोजन किया गया है। जय झूलेलाल।
रक्ताचा तुटवडा जाणवत घेऊन आजचा दोन मानस एक चालिया साहेब उत्सव सिंधी समाजात चालू होत आहे आणि आमचे मित्र आनंद सोमानी यांच्या स्मरणार्थ आज ब्लड कॅम्पचे आयोजन केलेले आहे इथं सिंधी मंदिर वडगल्ली येथे. जास्तीत जास्त लोकांनी ब्लड द्यावं, कारण रक्त दिल्याने कोणाचे प्राण वाचू शकतात, कोणाला लागू शकते. खूप तुटवडा खूप मोठा आहे. तर सर्वांना अशी विनंती आहे की सर्वांनी यावं आणि ब्लड डोनेट करावं.